वैश्य समाजातील तरुण उद्योजक स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरचे सर्वे सर्वा रुपेश कोलते, की खरोखर ह्या लहान मुलाचं, मुलगाच मी म्हणेन की त्याचं कौतुक केलं पाहिजे, कारण त्याच्याकडे मी आता सातत्याने म्हणजे विविध उत्पादनं घेत असतानाच त्याने एक स्ट्रीट लाईट म्हणजे सोलारची स्ट्रीट लाईट त्याने विक्रीस ओपन केली आणि खरोखर मला त्याचं महत्त्व एवढं पटलं <clears throat> की ती लाईट म्हणजे कुठलीही विद्युत एनर्जी तिला लागत नाही, बिलापासून बचत, सगळ्या गोष्टीपासून बचत आणि तिला एक वर्षाची गॅरंटी. जर काही तिची बॅटरी जर काही कमी कमी होत आली तर ते बदलून देण्याची माफक दरामध्ये त्यांची तयारी असते. आणि विशेष कौतुक म्हणजे त्यांचं की आतापर्यंत मी सहा लाईट वेगवेगळ्या पद्धतीने घेतल्या आणि त्यांना कधीही मी भाव कर असं म्हटलेलं नाही, कारण का तो मुलगा एका वस्तूसाठी सुद्धा डोंबिवलीपासून ते कुलाब्यापर्यंत, चर्चगेट पासून ते केळवा माहीम बीच पर्यंत खरोखर तो स्वतः देत असतो. तो मेगा ब्लॉक कधी पाहत नाही, ऊन वारा पाऊस कधी पाहत नाही. एवढं सांगायचं म्हणजे लॉकडाऊन होतं, संपूर्ण भारताला एका विषारी आजाराचा विळखा बसला होता, पण त्याही परिस्थितीत जीव धोक्यात घालून तो आपला व्यवसाय म्हणण्यापेक्षा त्या व्यवसायातून समाजकार्य तो जोपासत होता आणि त्या लोकांना त्या त्या पद्धतीचं उत्पादन देणं हे त्याचं कर्तव्य त्याने पाळलं. आता ही जी स्ट्रीट लाईट आहे ती एवढी खरोखर चांगली आहे की ह्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. जर चोर एखादा आला आणि त्याला वाटलं इथे काळोख आहे तर बरोबर तो चोर त्या लाईट जवळ आला की तो लाईट प्रकाशमान होतो. हा एक भाग. दुसरा भाग, सतत हा लाईट लागत असतो. आणि तिसरा भाग, जेवढा पाहिजे तेवढा, म्हणजे आपल्या जर हातात रिमोट असेल तर आपण त्या लाईटचा वापर करू शकतो. म्हणजे अशा बहुउद्देशीय असलेली लाईट आज आम्ही आमच्या माझ्या मुलांनी निसर्ग सुयोग किनार रिसॉर्ट हरिहरेश्वर इथे त्यांचा एक व्यवसाय आहे, लॉज आहे, संपूर्ण घर आहे मोठं, आणि तिथे त्यांनी हा वापर चालू केलेला आहे. आणि हे महत्त्व त्यांनी हरिहरेश्वर देवस्थाननी ग्रामपंचायतीला पटवून दिलेलं आहे. मी स्वतः मी मलकापूर शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर येथील कडवे या गावात राहतो आणि माझ्या ग्रामपंचायतीला सुद्धा मी सूचित केलंय आणि त्यांचाही आता असाच विचार आहे की कोलतेंकडून लाईट घ्यायची, रुपेश कोलतेंकडून, आणि तिचा वापर करायचा. याचं कारण कोणतीही ग्रामपंचायत असो, थोडं वेगळं बोलतो मी की कोणतीही ग्रामपंचायत आलो असलोय का तिचं वीज थकबाकी आली, मग त्याच्यापेक्षा ह्या लाईट्स जर मीच त्यांना सूचना केली की तुम्ही विकत घेण्यापेक्षा जर अशा ग्रामस्थांच्या किंवा मुंबईकरांच्या सौजन्याने जर तुम्ही घेतलं तर आपलं संपूर्ण गाव हे प्रकाशमान होईल व जे काही श्वापद आहेत, वाघ, गौरेडे यांच्यापासून आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, बचत होईल, फायदा होईल शेतकऱ्याचा. आणि खरोखर रुपेश, तुझ्या उत्पादन विकत घेण्यापेक्षा तुझं जे धाडस आहे, केवळ माझं तरी वैयक्तिक मत असतं की कुठेतरी जाऊन बाजारात जाऊन चुकीची खरेदी करण्यापेक्षा आपल्याच वैश्य बांधवाला जर घेतलं तर नुसते भाषण करून समाज एक होणार नाही. त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिकली वागलं पाहिजे. आणि जर हे प्रोडक्ट आपण असं घेत राहिलो तरच आपला वैश्य बांधव हा कुठेतरी वरती येईल, एक यशस्वी उद्योजक होईल. तुझ्या आमच्या प्रतिभा प्रतिष्ठानच्या वतीने तुझ्या या व्यवसायाला आणि तुझ्या धडाडीला आणि समाजकार्याला आमच्या असंख्य शुभेच्छा.